गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बिहार विधानसभा निवडणूक एनडीएनं दोनशेचा आकडा पार केला असून बहुमताचा आकडाही गाठलाय. त्यामुळे महागठबंधनाला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागतंय. बिहारमधील भाजपच्या विजयानं देशभरात भाजप समर्थक जल्लोषात विजयोत्सव साजरा करत असून पंढरपुरातही आज छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भाजपचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पेढे वाटून बिहारमध्ये भाजपनं संपादित केलेल्या ऐतिहासिक विजयाबद्दल जल्लोष करण्यात आला. यावेळी बोलताना युवक नेते प्रणव परिचारक यांनी विकासाचे कामे मोठ्या प्रमाणात झाल्यानंच जनतेनं मताधिक्य दिल्याचं म्हटलं तर पंढरपूर नगरपालिका निवडणुकीतही भाजप मोठा विजय संपादन करेल व नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकेल असा विश्वासही यावेळी युवक नेते प्रणव परिचारक यांनी व्यक्त केला. यावेळी शहर अध्यक्ष रोहित पानकर, तालुकाध्यक्ष सुभाष मस्के यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
निश्चितपणाने नुकत्याच संपन्न झालेल्या बिहार राज्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा ऐतिहासिक अशा पद्धतीनं विजय झालेला आहे. आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी, गृहमंत्री अमितभाई शाह या नेतृत्वावर विश्वास ठेवून बिहारच्या जनतेनं अतिशय निर्णायक अशा पद्धतीचं कौल या ठिकाणी दिलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून जेडीयू आणि भारतीय जनता पक्षाची एक चांगली पद्धतीची अलायन्स त्या बिहार राज्यामध्ये अस्तित्वात आहे आणि अतिशय चांगल्या योजना, वेगवेगळी विकासाची कामं आज मोठ्या प्रमाणावर बिहारमध्ये झाल्या असल्यामुळं चांगल्या पद्धतीचा विजय या ठिकाणी मिळालेला आहे. त्यामुळे निश्चितच आम्हा तमाम भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एक चांगल्या पद्धतीचं उत्साहाचं आणि जल्लोषाचं वातावरण आज पंढरपूर शहर आणि पंढरपूर तालुका भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आले. मला या ठिकाणी सांगायचं आहे, अनेक वावड्या या विरोधकांकडनं या निमित्ताने सातत्याने उठत होत्या, परंतु एक चांगल्या पद्धतीची चपराक या बिहारच्या निकालाने या ठिकाणी दाखवून दाखवून दिलेली आहे. त्यामुळं सगळीकडच्या राज्यामध्ये आज सब कुछ भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीचं वातावरण सबंध देशभरामध्ये आहे. हे पुन्हा एकदा बिहारच्या जनतेनं तमाम देशवासियांना एक चांगला संदेश या निकालाच्या माध्यमातून दिला, असं माझं स्वतःचं मत. पंढरपूर नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकेल, त्या विचारांचाच झेंडा फडकेल अशा पद्धतीचा मला विश्वास आहे. गेल्या काही वर्षापासून भारतीय जनता विचार भारतीय जनता पक्षाच्या विचारांशी आधारित आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी काम होत असल्यामुळं, मोठमोठी विकासाची कामं झाली असल्यामुळं आणि आदरणीय प्रशांत मालक असतील, आदरणीय आमदार समाधानदादा असतील, या दोन्ही आमदार मंडळींच्या नेतृत्वाखाली या पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या झेंड्याखाली आपण लढवतोय आणि ती निश्चितपणाने विजयी होतील असा मला विश्वास आहे.